मला आता एक व्यक्ती दाखवते मी, ओळखा पाहू कोण ते, कोण आहे हे. <laughs> आणि माझे सगळे ड्रेस छान येतात बरं का यांना.
नतमोत्याची नाकामध्ये गे अंबा. छत्रपती शिवाजी महाराज की.
कसली कसली होती?
नंबर एक.
<laughs> सगळे नारायणाची. हॅलो नमस्कार, आपल्या चॅनलवरच्या आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये मी वर्षा तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज सकाळीच भैया, वहिनी आणि शौर्य, चिकू पण आले. तुम्ही चिकूला तर खूप मिस करता आहेत ते एक दोन दिवस. तर त्यामुळे येताना सोंटूवडा या त्या गोष्टी बरंच काही घेऊन आलेत. सगळेजण आल्यामुळे खरंच खूप घर असं भरून वाटतंय. चला आता माझं आवरलंय आंघोळ पांघोळ सगळ्या गोष्टी. तर खाली गोंधळ ऐकू येत असेल, चाललाय धिंगाणा, पप्पा मामा आहे ते, आणि आमचा शौर्य इथं आहे, आराम करतोय जरासा. आणि चला आता खाली दाखवते तुम्हाला काय चाललंय, काय स्वयंपाक होतंय काय नाही ते.
श्री मामाला त्याच्या दाखवतो, त्याने जे कॉईनचं कलेक्शन केलंय ना ते दाखवतोय.
आरबीआयचा ठोकळा आहे. हम्म.
आजोबा हो का?
हम्म.
आजोबांची आठवण येईल.
नाही ते.
ही तेवढा इम्पॉर्टंट. बघू इकडे, इकडून बघू देऊ. वाव.
वेगळे वेगळे आहेत ना.
देशभक्त पण आहेत की.
मामा, हे बघा, हे घोड्याचा आणि हे वाघाचे.
हा,
हे बघ.
वन पैसा ही किती ओल्ड आहे बाळा.
5 पैसे बेत वाटते.
सगळे एक पैसा, दोन पैसा, पाच पैसे.
हे बघ, ही आमच्या काळात होते बघ चार आणि
चार आणे, 4 आण्याला लेमन गोळा ती रुपयाला
पप्पा बघा, आणखी एक.
आझादी.
ते पापुड्या हातात घालायच्या बोटामध्ये जे आपण हो, कुडमुडे तसले.
पार्ले हे कुडमुडे.
मामा, आणखी एक अमृत महोत्सव.
बापरे,
पप्पा, हे बघा, अमृत महोत्सव खूप आहे.
माझ्या हातावर पण बसणार आता.
गांधीजी वाला.
कोण वाला?
गांधीजी.
ओ दांडी आहे ती, दांडी यात्रा,
बादशाचं संकलन.
दांडी यात्रा काय?
दांडी यात्रा आहे ती.
काय म्हणते पेशंट?
काय नाही, बरं झालं पेशंट झालो म्हणून आज सर इथं आले सगळे, आनंद होतोय इथं.
मला आता एक व्यक्ती दाखवते मी, ओळखा पाहू कोण ते, कोण आहे हे. <laughs> आणि माझे सगळे ड्रेस छान येतात बरं का यांना. आणि यांचे ब्लाऊज पण बऱ्यापैकी येतात मला, फक्त आमच्या शोल्डरचा इश्यू आहे आणि हाईटचा थोडासा, बाकी सेमच हे होतंय. सो कशा वाटतात वहिनी सांगा. आणि भैयाच्या रिएक्शन आम्ही कॅप्चर करण्याआधीच वहिनी आल्या, त्यांनी पाहिलंच होते काय ते कॅप्चर करता आलं नाही. आणि खूपदा वहिनी ड्रेस पण वेअर करतात, साडी रेग्युलर बेसवर असते, पण ते दोघांच्या नवरा बायकोच्या म्युच्युअल अंडरस्टँडिंगने त्यांनी घेतलेला तो डिसिजन आहे. कुठे बाहेर वगैरे ते फिरायला जात असतील त्यावेळी ते ड्रेस वेअर करतात. आणि याच्यात पप्पा किंवा आईचं काहीही मत नाही, कारण ते तेवढे मॅच्युअर आहेत की या गोष्टी सगळ्या समजू शकतात. आणि इथं आता वरण फोडणीला घातलंय. सोबतच इकडे पालकची भाजी या इथं दूध ताक आलंय. आणि वरव्याचं दूध आहे बरं का वहिनी, वरव्याच्या दुधाला एवढं निघालं म्हणजे दूध प्युअर देते, साय भरपूर असते.
हम्म. दूध चांगलं असलं ना त्याच्यामुळेच आपल्यातल्यासारखं.
हा हा, असं ताक आमच्या शेजारी वगैरे देतात तिथं आहे की नाही, कौशल्य काकीला आहे.
हं. कालच केलं होतं मी, दिलं तिथं.
सकाळी नाश्ता झाला की मग जरा वेळ बसलेलो गप्पा मारत. त्याच वेळी बसल्या बसल्या कणिक मळून घेतलेली मी, म्हटलं बोलत बोलत कणिक मळून पण होईल आणि ती मुरेल पण. आणि आता सगळं आवरलं तर म्हटलं आता चपात्या बनवून घेऊ गरमागरम. वरण केलेलं आहे, त्यासोबत भाजी पण झाली आहे, भात झालेला आहे. आता पटकन चपात्या बनवायच्यात आणि सोबत वहिनी आहेत त्यामुळे मग गप्पा मारत चाललंय माझं. कणिक जेवढी जास्त मुरेल ना तेवढ्या छान सॉफ्ट आणि एकदम अशा टम्म फुगणाऱ्या चपात्या होतात. त्यामुळे जर वेळ असेल तर सगळ्यात अगोदर कणिक मळायची आणि मग बाकीची कामं ते झाकून ठेवून करत राहायची आणि लास्टला चपात्या करायच्या. तुम्ही बघा चपात्या किती छान होतात ते. भैया वहिनी चिल्लर पार्टी आल्यामुळे मी तर खुश आहेच, स्त्री पण खुश आहे. ऑब्वियस आहे की माझ्या माहेरची माणसं आहेत ती आणि मला आनंद होणारच, पण माझ्यापेक्षा सुद्धा आणखी एक व्यक्ती खूप खुश आहे, ती म्हणजे हे. खरं सांगते, अगदी त्यांचा चेहरा काळवंडल्यासारखा झाला होता आणि खूप असं उदास उदास ते दिसत होते. पण आत्ता कुठेतरी तो मोरल सपोर्ट असतो ना, तो मिळाल्यासारखं यांना वाटत असावं मे बी, त्यामुळे खूप खुश आहेत. आणि ती जी मळब होती ती बऱ्यापैकी झटकल्यासारखं वाटतंय मला तरी.
त्या कुकिंगमध्ये एक्सपर्ट असेल त्या लोकांना ओळखतोय बरं का.
काहीच वाटत नाही, पट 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 मी करायला
करायला. मी जेवा, मी बरोबर भाजून
नाही आता झालं. हे पोरं ह्या आधी बसवा दोघांनी.
होता मग
ते लोकांना
हो का, मग ते ठेवायचं म्हणलं आणि ठेवलंच नाही मी.
की मग काय होईल?
हे भरपूर आहे हो.
होय, त्यांचं
हे वरताव का
वरती
त्यांचं झालं की ती गडबड करते आणि तुम्हाला व्हायचं नाही जेवण.
नाही? बह्यान वहिनी जाऊन येऊ दे दर्शनाला, परत मग का दुसरं कुठे जायचं असलं तर मिळून जाऊ.
तुम्ही पण चला की लगेच.
दर्शन लय उशीर.
जाऊ बाई.
हॅलो
हॅलो, काय करायला लागले?
बोला की. स्वयंपाक करायला बघा ताई.
आलेत का भैया?
हो वहिनी पण आल्यात.
होय, आईला लय भारी वाटलं असं.
बर बर. <laughs> बोला की तुम्हीच.
लेकरं घेऊन आल्यामुळे.
हा लेकरायला लय आठवण
सर किती भारी करायला लागले ते,
हॅलो.
हा
आता टेबल किती छान करायला लागले बघ.
काय
इकडं वहिनीचा फोन चालू आहे, इकडं ताई आणि इकडं वर्षा.
होय हो
घरात दंगा मस्ती.
आणि किती छान लोणी निघाले बघ.
होय
हे घरच्या याच आहे, आईने आता ताक केलं ना त्याचा वरणाचं.
हो हो, होय, असं असतंय.
वहिनी म्हणाल त्या छान देतात म्हणून दूध
दूध, हा दूध चांगलं मिळतंय.
होय होय, ती बोलायली.
वरण.
हो.
मग काय आता वर्षा वहिनी मस्त बोलत बसत.
होय होय.
आणि इकडं बघा मामा भांजे किती नियोजनबद्ध चालू आहे बघा. त्यामुळे वर्षासारखं म्हणते यासारखं तुम्हाला काही नाही जमत.
नाही तेच काय.
एवढं बारकावे बघा. आणि एवढा गोंधळ करणारा स्त्री हा एवढा शांत बसलाय म्हणजे हाडाचा शिक्षकच हे करू शकतो बरं का. हे कौशल्य
का बघा आता किती छान झालंय. आता काय करायचं माहिती का?
कसं गुंतवून ठेवलंय बघा सरांनी स्त्रीला.
हा दुसऱ्या देशाचा आहे,
नाही, आपल्या इंडियातच आहे.
इंडियाचाच आहे.
याचं बघा वर्गीकरण केले सरांनी. हे अमृत महोत्सव कस कस केलंय सर हे?
थांबा थांबा, हो हा, चला मी जागेवर बसलो. तेच आहे मला.
हे.
हा? अमृत
हा अमृत महोत्सव.
म्हणजे 75 वर्ष झाल्यामुळं छापलेले त्या वर्षातले कॉईन आहेत हे. एका वर्षातले. कोणत्या वर्षातले आहेत माहिती आहे का? ती साल बघितलंस का तू त्याच्यावर? नाही बघितलं? थांबा, आपण हुडको. कोणत्या वर्षी आपल्याला 75 वर्ष झालंय सांगा बरं.
असं नकोस करू, इकडं सगळं पडेल.
होय रे श्री,
2022 अमृत महोत्सव.
त्याच्या अगोदरच्या साली हे असं छापण्यात आले सगळे कॉईन 2021ला.
2100 कॉईन एवढे कलेक्ट केलेत बघ तू.
आणि हे सगळे देशभक्त आणि वैज्ञानिक आहेत, कळलं?
हा
हे पुन्हा सगळे गेंड्याचे सेम.
हे म्हणजे रिझर्व्ह बँक आहे आणि परत ती ही कशी
हा
म्हणजे प्राण्याचे आहेत सगळे.
हा, आता हे सगळे मॅप ऑफ इंडिया आहेत.
हा हम्म
हे सगळे इव्हेंट आहेत देशातल्या, कुठं घटना आहे, महत्वाच्या वास्तू आहेत.
वास्तू संसद आहे.
ही दांडी मार्च आहे.
हो किती भारी आहे बघ श्री.
दांडी यात्रा आहेत, दोन्ही दांडी यात्रा.
आणि इथं भारत ही दांडी यात्रा आणि भारत छोडो आहे. ही दांडी यात्रा नाही, ही भारत छोडो आहे. ही झाली 1930ला.
भारत छोडो.
हा
ही मी हुडकली आणि पप्पांनी आणली.
हा
ही कधी झाली
हो हा छोडो
1942.
आणि कधी छापला ही कॉईन, कधी तयार झाला माहितीये का?
भारत.
1992. म्हणजे छोडो भारत म्हणून 50व्या वर्षी.
हा 50 वर्ष झाल्यानंतर.
आणि हा
1960 म्हणजे कोणता सगळ्यात ओल्ड आहे?
ओल्ड
ओल्ड
ही 1992चा आहे, ही 2005चा आहे.
हा
ही घटना आधी घडली, ही नंतर घडली.
परंतु घटना अगोदर घडली.
म्हणजे मी अगोदरचा ओळखला, पप्पांनी नंतरचा.
हा परंतु घटना बाळा त्याच्या पाठीमागची बघ. हा हे सांग बर पुढचं सांग.
आता इथं
हा
ही सगळे कसे कॉईन लावलेत तू?
हे जुन्या काळात.
Ascending order to
descending order.
हा, ही काय आहे मग?
एकाने
ही 4 आणा, ही 1 पैसा.
मग चाराने. एक पैसा.
1 पैशामध्ये किती व्हरायटी आहे बघा, 3 प्रकारची व्हरायटी आहे की नाही? 2 पैशामध्ये सुद्धा व्हरायटी आहे.
3 पैशामध्ये, 5 पैशामध्ये सुद्धा व्हरायटी आहे, 10 पैशामध्ये सुद्धा व्हरायटी आहे, ठीक आहे ना? 20 पैसे सुद्धा वेगवेगळे आहेत, 25 पैसे, पुन्हा रुपयामध्ये सुद्धा खूप व्हरायटी आहे, पुन्हा 5 रुपयात तर किती व्हरायटी.
<laughs>
सुंदर असं सॉर्टिंग केलेलं आहे.
Thank you म्हण की मामाला.
गोड केलंय का नाही?
क्यूट किती छान आहे.
श्रीबाईला कॉंग्रॅच्युलेशन म्हण कलेक्शन साठी. नाही म्हणत.
<laughs> त्यानं पण करणार आहे आता.
हा जा हात धुवून ये.
वाटते.
<laughs> खुश.
A few moments later.
जेवण वगैरे झाल्यानंतर मग थोड्याशा काय म्हणतात ते, काय म्हणायचं, वाम कुक्षी नाव काय म्हणाव,
काय बा मला नाही माहिती बाबा.
वाम कुक्षी. वाम कुक्षी म्हणजे थोडीशी झोप घ्यायची का नाही रे भैया? तर ती झाले आता, हा दुपारनंतरची.
दुपार नंतर
आणि आता वाजतायत 3:45. तर जरा बाहेर जाऊन येतो आम्ही, मी भैया आणि
बघ बाई, किती लवकर वाजते.
लय वाजले हाताच्या आता 1 तास घ्या.
मी वहिनी आणि भैया जायलोय. आणि हे पेशंट लोक घरीच आहेत, त्यांच्यासाठी चाललोय. का कशासाठी आल्यानंतर तुम्हाला कळेलच. आणि आई घरी आहे, मुलं घरीच आहेत, कारण आई म्हणली की त्यांना असू
हा
मेजरमेंट दिली तू
दे.
हा, मी बसते घरी.
हो. <laughs> दुपारच्या वेळी मस्त आराम चाललाय तिघांचा. आलोय आम्ही आता महाद्वार रोडला. आणि वहिनी या अगोदर एकदा आल्यात तेव्हा आपले vlog नव्हते पण, आहे ना वहिनी? त्यानंतर आता खूप दिवसानंतर, म्हणजे वर्षानंतर, ऍक्च्युली 2 वर्ष तरी होईल, तिसरं वर्ष आहे.
3 वर्ष अक्का वारला होता का?
हा, त्या वर्षी आले. आता यांना अगोदर देवीचं दर्शन घडवू आणि त्यानंतर मग घरी मुलं आहेत, हे आहेत, आई आहे, मी भैया वहिनी आलोय. तर आता गुरुजी माग आहेत, जरा कॅमेरा शाय आहेत. केंद्र आहे.
चप्पल कुठे सोडायच्या? लय घ्यायचंय मला एक.
मी म्हणलं तुमच्या नवऱ्यांना नाही घेतलं तरी पाटली हातात घालतो का नाही नंदाची, मग मी घेते गजरा. काय होतंय, चुडा पाटली असती का नाही. हा काढू इथंच भया. हो का? अरे वा वा वा, काय सुंदर रांगोळी काढल्या हो.
रुद्रा
सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके.
कसली चालली
<laughs>
सॉरी
छान आलं.
कसली कसली होती?
नंबर 1.
<laughs> हा हो भया, ही पूर्ण सोन्याची पालखी आहे बर का देवीची.
सगळे नारायणाची का?
फोटो काढू.
सुवर्ण पालखी, तिथं सगळी माहिती दिली हो.
सर्व भक्त सहयोगातून.
20 किलो 650 ग्राम. ती मुलगी केवढी क्यूट आहे बघा.
हं.
पोरगी कसली क्यूट आहे. आपले सगळे लय गोड दिसली असती.
ते तर आपली पोरगी असत तर लई झालं असतं का नाही?
शर्ट घ्या, कारण आतमध्ये शूटिंग अलाउड नाही. या इथं पाहू शकता. चला.
A few moments later.
आणि थोडं बसू 2 मिनिट.
का नाही?
हा हो का, आज ह्या अवतारात आहे देवी.
हा, हे दुसरं म्हणलं
तुला सगळ्या बसले देवीच्या दरबारात.
हे इथं बस.
आणि ह्याच्या मागचं खरं लॉजिक काय आहे की बरं, जेव्हा आपण मंदिरात येतो ना तर त्यावेळेस थोडा वेळ तरी बसावं असं का म्हणतात ते ज्यांना माहिती आहे त्यांनी कमेंट बॉक्समध्ये सांगा खरं तर. कारण अक्का पण आमची म्हणायची की म्हणजे मंदिरात गेले की थोडा वेळ तरी बसलं पाहिजे मग जायचं.
वेध लागतो, मग त्यात कुठेतरी खंड पडावा, कारण गडबडीत एखादा अपघात होणं किंवा काहीतरी होऊ शकतं. स्थिरता येण्यासाठी केलं जातं.
पण मंदिरात कोणच्या बी गेलं की पण असं हे वाटतं का नाही, चैतन्य वाटतं का नाही?
मानसिक स्थैर्य. मग देवी कसली प्रसन्न वाटते.
घ्यावं वेणू.
फोटो काढले आम्ही. गुरुजी काय तेवढे तयार होत नाहीत, पण आम्ही तसंच घेतलंय. <laughs> आणि छानपैकी एक कॅन्डिड फोटो लय भारी आलाय, तर तो जर हे झालं तर शेअर करू, हे करू आणि मग ह्या बाजूकून जाऊ.
बरं, हे आणि ही कॉम्बिनेशन दोन अर्धा अर्धा देतो का? म्हणजे दोन्ही हे आणि हे. ते कोणतं कसं आहे दुसऱ्या वेळेस नेताना विचारायचं, बरोबर ना?
लक्ष्मण छान.
हो
हा,
होय, Varsha Choudhari Marathi YouTube channel आहे, दिसणार की तुम्ही. <laughs> काय तुम्ही मावशी, ह्याचे डोळे कसे आहेत?
त्याचे डोळे असे जाईल आणि हे घेतला तर 250चा.
वॉशेबल नाही हं?
धुतले चालते की ते डोळे निघत नाहीत का ही?
देवीच्या दारातून तसं जायचं नसतं असं म्हणतात, त्यामुळे मग इथं छानशा बांगड्या दिसल्या आणि वहिनींकडे अशा नव्हत्या, तर त्यांच्यासाठी मग मी ह्या बांगड्या घेतल्यात, त्यांना आवडलेल्या बांगड्या घेतल्यात. मस्त. आता बघू आणि काय.
हे 180 रुपये.
घ्यायची ती
लय मोठी आहे ती.
ती लय मोठी आहे, ती जरा बघ.
हा ती दाख सांगा, जूट मध्ये आहे वाटतं.
घरी वाटायला ती.
कितीला आहे?
हा 180, 170 रुपये द्या.
ठीक आहे की 100 100.
नाही, ती द्या की 120 ला इथे.
जिच्यावर भावना बसली ती मग.
तुम्हाला काय सांग नाही, ते टिकायची.
ते मीडियम टाकते आपण, असं काही एवढं कुठं टाकतो.
ती दाखवा बरं.
ही अशी आहे पंचायत.
ती पंचधातूची आहे का? आणि तो पंचधातू आणि ती पितळी. ही लय जड वाटते.
जडच लागतं, मोठ्या भरीव असतात त्या.
ही एक मस्त वाटते.
पोकळ घ्या.
नाही, चेहरा आहे.